घरी बसून पैसे कमवण्यासाठी आपण फ्रीलान्सिंग करून पैसे कमाई करू शकतो का? सर, freelancer म्हणजे काय? फ्रीलान्सिंग करून पैसे कमाई करता येते का? फ्रीलान्सिंग करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं? खरोखरच फ्रीलान्सिंगवरून पैसे कमाई करता येतात का? हे फ्रीलान्सिंग आहे काय? ह्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहि पाहायला भेटेल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करू या व्हिडिओला. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे संदीप पाटील. मी तुम्हाला घरी बसून पैसे कमवण्याचे अनेक मार्ग सांगतो. YouTube, blogging, freelancing, affiliate marketing, graphic designs याचे फ्री कोर्सेस माझ्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते मी तुम्हाला देत असतो. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह देण्यासाठी इन्फॉर्मेशन देण्यासाठी आलो आहे की freelancer म्हणजे काय. अनेक लोकं फ्रीलान्सिंग करतात आणि घरी बसून पैसे कमवतात बोलतात. तर काही काही लोकांना पॉसिबल होत नाही जॉब करणं वगैरे, तर तुम्ही फ्रीलान्सिंग करून घरी बसून तुम्हीसुद्धा पैसे कमाई करू शकता. तुम्हालासुद्धा ते जमतं, काही अवघड नसतं फ्रीलान्सिंग करणं. फक्त इतकंच की त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तुमचं मेहनत घ्यावी लागते, स्टार्टिंगला मेहनत घ्यावी लागते. एकदा जर का तुमचं जम बसलं फ्रीलान्सिंगला तर तुम्हीसुद्धा घरी बसून लाखो रुपयाची कमाई करू शकता. तर हे फ्रीलान्सिंग आहे काय की फ्रीलान्सिंग म्हणजे एक वेबसाईट आहे की ज्या वेबसाईटवरती तुम्हाला लाखो जॉब्स तिथे अवेलेबल आहेत, तुम्हाला हजारो जॉब्स भेटतील. तिथे जाऊन तुम्हाला तुमचं जॉब सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला तुम्हाला जॉब मिळवायचा आहे. आणि हे जॉब्स तुम्ही घरी बसून करू शकता, तुम्हाला फ्री वेळेमध्ये तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता. मग हे जॉब केल्यानंतरच तुम्हाला जे काही पेमेंट आहे तो पेमेंट कोण देतं, तर तो तुमचा क्लायंटच देतो, की जो ज्याचं तुम्ही काम करून देताय तो तुम्हाला पेमेंट देतो. मग हे कसं असतं की ज्यावेळेस समजा जर तुम्हाला एखादी स्किल असेल तुमच्याकडे, तुम्हाला तुम्हाला जॉब भेटत नसेल. आता असे अनेक मराठी तरुण आहेत ज्यांना जॉब भेटत नाही आहे, असे बेरोजगार तरुण भरपूर आहेत पण त्यांना जॉब भेटत नाही आहे. मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी ऑलरेडी तुम्हाला फ्रीलान्सिंगचे असे तीन व्हिडिओज दिले होते, Upwork dot coms, freelancer dot coms, असे बरेच जॉब्स आहेत. ते फक्त स्किल तुम्हाला माहीत पाहिजे की ते जॉब्स आपल्याला कसे पिकअप करू शकतो. तुमच्याकडे कोणतीही स्किल असू दे, ती स्किल्स तुम्ही डेव्हलप करू शकता तुमच्या स्वतःमध्ये, किंवा जर तुमच्याकडे स्किल नसेल जरी पण तरी पण तुम्ही दुसऱ्याकडून ते स्किल्स तुम्ही करून घेऊ शकता. असंही ऑप्शन्स आजकाल अवेलेबल आहेत. फक्त इतकंच की तुम्हाला थोडेसे मेहनत घ्या घ्यावी लागते. आजकाल तुम्हाला माहीत असेल मागे ब्लॉगिंग, यूट्यूब, फ्रीलान्सिंगच्या बाबतीत अनेक असे नवीन नवीन टेक टेक्निक निघतात. एक ब्लॉगिंगचा क्रेज निघाला होता. महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये एक ब्लॉगिंगसाठी, म्हणजे ब्लॉगिंगमुळे ना वर असं म्हणजे पाऊस पडत होता, पैशाचा पाऊस पडत होता असं आपण ऐकलं. तर ब्लॉगिंगचा क्रेज निघाला, लोकं ब्लॉगिंगच्या बाबतीत व्हिडिओ पाहायला लागले. तर गोष्ट अशी असते की जरुरी नाही आहे की फक्त पैसे ब्लॉगिंगनीच मिळतात, पैसे अनेक मार्गाने येतात, अनेक मार्गाने. जो स्किल तुमच्यामध्ये डेव्हलप आहे, जो स्किलमध्ये ज्या तुम्ही गोष्टी तुम्हाला करायला आवडतात त्या गोष्टीमध्ये जर तुम्ही पडलात ना, हा तुम्ही हंड्रेड अँड वन पर्सेंट तुम्ही पैसे कमाई करू शकाल. म्हणजे मी फक्त फ्रीलान्सिंगच्या बाबतीतच बोलत नाही, फ्रीलान्सिंगच्या व्यतिरिक्तसुद्धा असे अनेक ऑप्शन्स आहेत जे तुम्ही घरी बसून पैसे कमाई करू शकता.
कोणते ऑप्शन्स आहेत बघा, तुम्ही ड्रॉप शिपिंग ऐकलं असाल, ड्रॉप सर्व्हिसिंग ऐकलं असाल, त्यानंतर ब्लॉगिंग ऐकलं असाल, फ्रीलान्सिंग ऐकलं असाल, ग्राफिक डिझाईन असला ऐकला असाल, असे बरेच गोष्टी आहेत. मी ऑलरेडी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती एक पंचवीस असे टॉपिक सांगितलं आहे. त्या पंचवीस टॉपिकवरून तुम्ही घरी बसूनसुद्धा तुम्ही जॉब मिळवू शकता, तुम्ही घरी बसून काम करू शकता आणि हे सगळे खरं आहेत. फक्त इतकंच की एक कुठला तरी असं टॉपिक सिलेक्ट करा की ज्याच्यावरून तुम्हाला कमाई करायचं आहे. तर फ्रीलान्सिंग करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फ्रीलान्सरवर जायचं आहे आणि तिथं तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला तुमच्यामध्ये जी स्किल आहे ती स्किल तुम्हाला ते तिथं टाकायचं आहे. तुम्हाला तुमच्या स्वतःचं एक प्रोफाईल क्रिएट करायचं. आता यू फेसबुकवरती तुम्हाला प्रोफाईल क्रिएट करता येतं, एक अकाउंट बनवता येतं. अकाउंट बनवण्यासाठी काय लागतं, तुम्ही एक मेल I D create करता आणि त्याच्यानंतर तुम्ही जाता फेसबुकवरती अकाउंट क्रिएट करता आणि त्याच्यानंतर पुढे जाता. त्याच पद्धतीनं फ्रीलान्सरवरती जाऊन तुम्हाला अकाउंट क्रिएट करावं लागतं आणि अकाउंट क्रिएट केलात तुम्ही तर त्याच्यानंतर तुम्हाला तिथे एक गिग बनतं तुमचं आणि त्याच्यानंतर तुम्हाला काही असे काम केलेलं जे काही तुमचे सॅम्पल्स वगैरे आहेत तिथे तुम्हाला अपलोड करावं लागतं आणि थोडंसं काम करून तुम्हाला ते दाखवावं लागतं. त्याच्यानंतर तुम्हाला ऑर्डर्स मिळणार आणि ह्या ऑर्डर्स एकदा जर का मिळाला ना तुम्हाला आणि तुम्ही तिथं कामं करायला लागले ना, तुम्हाला अनलिमिटेड इतकं कामं भेटत जातील. बरं, हे अपलोड कसं करायचं, हे सॅम्पल्स कसे आणायचे किंवा आपण हे कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये प्रॅक्टिकली नॉलेज देणार आहे. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन्स आवडत असेल, माझे हे सांगितलेले जे थेरॉटिकल नॉलेज जर तुम्हाला समजत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा याचा व्हिडिओ जर प्रॅक्टिकल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही तो सुद्धा मी तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेन. तर चला वेळ न घालवता आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने मी जर तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज हवा असेल तर तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे फ्रीलान्सरच्या बाबतीत प्रॅक्टिकल नॉलेज देईल. त्याचशिवाय मी तुम्हाला अजून जसं की ड्रॉप शिपिंग, ड्रॉप सर्व्हिसिंग याच्या बाबतीत सुद्धा प्रॅक्टिकली नॉलेजचे अनेक व्हिडिओज घेऊन येणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला वेबसाईट डिझाईन्स पण शिकवणार आहे या चॅनलवरती. यूट्यूब चॅनल आणि ब्लॉगिंग चॅनल म्हणजे ब्लॉगिंगच्या बाबतीत मी माझे अनेक व्हिडिओज तुम्हाला दिलेले आहेत आणि त्याच्यावरतून अनेक लोक करिअर करत आहेत, त्यांना सर्वांना शुभेच्छा आहेतच माझे. आणि जर तुम्हाला काही कमेंट्स असतील, जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला कमेंट्स करा, मी नक्कीच तुम्हाला तिथे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओला लाईक नाही केला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.